वास्तव काय आहे तर राज ठाकरे मागच्या दरवाजातून सरकारमध्ये सामील होत आहेत का? राज ठाकरे मागच्या दरवाजातून सरकारमध्ये सामील होत आहेत का हे आपण समजून घेणार आहोत. आणि जे काय ह्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या काय छोट्या मोठ्या गोष्टी घडल्या, उलाढाला घडल्या, त्याच्यावरती एक नजर टाकणार आहोत आपण. म्हणजे त्यानुसार त्यानंतरच आपल्याला ही गोष्ट समजू शकते की राज ठाकरे हे मागच्या दरवाजातून सरकारमध्ये सामील होत आहेत का. आणि त्याबरोबर एक तुम्हाला मी एक विनंती करतो आहे की तुम्ही माझे व्हिडिओ लाईक करा किंवा डिसलाईक करा, शेअर करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी. मित्रांनो, आपण रोज एक नवीन नवीन वास्तव उलगडतोय. आज एक नवीन वास्तवाला आपण हात घालणार आहोत, एक नवीन वास्तव आपण समजून घेणार आहोत, त्याचा उलगडा करणार आहोत. तो वास्तव काय आहे तर राज ठाकरे मागच्या दरवाजातून सरकारमध्ये सामील होत आहेत का? राज ठाकरे मागच्या दरवाजातून सरकारमध्ये सामील होत आहेत का हे आपण समजून घेणार आहोत. आणि जे काय ह्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या काय छोट्या मोठ्या गोष्टी घडल्या, उलाढाला घडल्या, त्याच्यावरती एक नजर टाकणार आहोत आपण. म्हणजे त्यानुसार त्यानंतरच आपल्याला ही गोष्ट समजू शकते की राज ठाकरे हे मागच्या दरवाजातून सरकारमध्ये सामील होत आहेत का. आणि त्याबरोबर एक तुम्हाला मी एक विनंती करतो आहे की तुम्ही माझे व्हिडिओ लाईक करा किंवा डिसलाईक करा, शेअर करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि त्या विधानसभेच्या निवडणुका पार पाडून त्याचा निकाल लागला. निकाल महायुतीच्या बाजूने लागला, होतो ना भविष्यतो असा त्यांचा विजय झाला. आणि त्या दरम्यान त्यावेळेला एखादा पराजय झाला आणि तो असा छोटा मोठा प्र पराजय नाही आहे, तर अगदी भुईसपाट झाला तो पक्ष. तो पक्ष म्हणजे कोण तर महा महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि त्याचे सर्वेसर्वा राज ठाकरे. त्याने एकशे पंचवीस आपले उमेदवार उत उतरवले होते आणि ते सगळेच्या सगळे पडलेत. दोन क्रमांक आणि तिसऱ्या क्रमांकावर आले बरेचसे उमेदवार.
मित्रांनो, ही जी परिस्थिती त्यांच्यावर आली आहे त्यामुळे त्यांच्यासमोर एक प्रश्न निर्माण झाला आहे, तो म्हणजे त्यांचं जे चिन्ह आहे, त्या पक्षाचं चिन्ह आहे ते गोठवलं जाईल, ते गोठवलं जाईल. त्यामुळे मग त्यांना एक अपक्ष म्हणून किंवा नवीन एक चिन्ह घेऊन येणाऱ्या कुठल्याही निवडणुकीला सामोरं जावं लागेल. आणि ही जर त्यांच्यावरती वेळ आली तर एक नामुष्कीची वेळ त्यांच्यावरती आलेली असेल, नामुष्कीची वेळ. आणि ही सहन करण्याची किंवा ही स्वीकारायची राज ठाकरेंकडे तयारी आहे का, ही गोष्ट महत्त्वाची. पण आता जी स्थिती आलेली आहे त्या स्थितीनुसार, कायद्यानुसार, नियमानुसार ती गोष्ट होणं कोणी टाळू शकत नाही आहे आताच्या वर्तमान परिस्थितीनुसार. मित्रांनो, मी ह्या व्हिडिओला जे शीर्षक दिलं आहे, राज ठाकरे सरकारमध्ये बाहेर पाठच्या दरवाज्यातून सामील होत आहेत का, असा एक मी जो प्रश्नचिन्ह निर्माण केला आहे, त्या प्रश्नचिन्हाला उत्तर काय आहे हे मला समजून घ्यायचं आहे आणि तुम्हाला समजून सांगायचं आहे. मित्रांनो, त्या अगोदर आपण दोन हजार चोवीसची जी निवडणूक झाली महाराष्ट्राची तीसुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये तुम्ही युती आणि महाविकास आघाडी, महायुती आणि महाविकास आघाडी यांचं द्वंद्व बघितलं, एकास एक असे उमेदवार तुम्ही बघितले आणि त्या काळामध्ये, त्या पिरियडमध्ये जी काही निवडणूक झाली ती निवडणूक एकास एक झाली, म्हणजे महायुती आणि महाविकास आघाडी. त्यामुळे जे इतर पक्ष होते, म्हणजे छोटे मोठे जे पक्ष होते ते सगळे पक्ष भुईसपाट झाले आणि ते भुईसपाट होताना त्यासोबत ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही सुद्धा भुईसपाट झाली. मित्रांनो, कारणच ते तसं होतं, नाहीतर एखाद दुसरा उमेदवार मनसेचा निवडून येऊ शकला असता. पण लोकांनी काय म्हणून बघितलं ह्या निवडणुकीकडे, तर एकतर एका पर आपल्याला परडे, दोन परडे आहेत, त्या दोन परड्यामध्ये त्यांनी फक्त दोन पक्ष बघितले. दोन पक्ष म्हणजे कोण, तर एक महायुती आणि महाविकास आघाडी, आणि त्यानुसार त्यांनी मतदान केलं. हा ई व्ही एममुळे जो आरोप लावला जातोय, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सुद्धा काही नेते या ई व्ही एमवरती आरोप लावत आहेत, हा सरासर खोटा आहे, चुकीचा आहे. कारण तिथे ह्या निवडणुकीमध्ये मतदारांनी सरळ सरळ दोघांचा विचार केला, महायुती आणि महाविकास आघाडी, आणि त्यांनी महाविकास आघाडीला पूर्णपणे नाकारलं.
आणि त्यामुळे हा भूतो न भविष्यतो हा विजय कोणाचा झालेला आहे तर महायुतीचा झालेला आहे. मित्रांनो, ही गोष्ट काळ्या दगडावरची रेघ आहे आणि ही समजून घेणं गरजेचं आहे. आता महाविकास आघाडीचे महानेते शरदचंद्रजी पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले, आणखीन कोण कोण असतील ते ई व्ही एमवरती बोट ठेवत आहेत किंवा अन्य गोष्टींवरती बोट ठेवत आहेत की ह्या या कारणामुळे आमचा पराभव झालेला आहे. आणि ह्याला दोष कोणाला देत आहेत तर भारतीय जनता पार्टीला. आता त्यांना मी काही सांगू शकत नाही, सांगू इच्छितसुद्धा नाही, कारण त्यांची मनोवृत्ती तीच आहे. अधर्म्यांना तुम्ही किती सांगा, अधर्मी व्यक्तीला कितीही सांगा, त्याच्यामध्ये अमूलाग्रह बदल येऊ शकत नाही. तो तसाच वागणार, त्याची वृत्ती तशी तशीच असणार. त्याच्यात जर धर्म जागृत असेल कुठेतरी, कुठल्या तरी कोपऱ्यात त्याच्या मनाच्या, तरच त्याच्यामध्ये अमूलाग्रह बदल येऊ शकतो. पण शरदचंद्रजी पवार किंवा उद्धव ठाकरे यांसारखे जे व्यक्ती आहेत त्याच्यामध्ये कोणताही फरक येणार नाही, कारण ते मूळतःच असेच आहेत. असो मित्रांनो, आपण चर्चा काय करतोय तर राज ठाकरेंबद्दल चर्चा करतोय. महा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या त्या पक्षाबद्दल आपण चर्चा करतोय. तर ती गोष्ट होऊ शकते का, ती वेळ येऊ शकते का? कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मनसेने, राज ठाकरेंनी नरेंद्र मोदीजींना समर्थन केलं होतं आणि ते बिनशर्त होतं. त्यांनी कुठलीही शर्त रखली नव ठेवली नव्हती की अमुक केल्यानंतर तमुक मिळालं पाहिजे, तमुक झाल्यानंतर अमुक मिळालं पाहिजे, काही नाही. आणि त्याची त्यांनी वाच्यतासुद्धा केलेली आहे. मित्रांनो, विविध प्लॅटफॉर्मवरून, विविध भाषणांमधून त्यांनी त्याची वाच्यतासुद्धा केलेली आहे. मी कुठलीही मागणी केली नव्हती, कुठलेही प्रस्ताव त्यांच्यासमोर ठेवले नव्हते, कुठल्याही अटीतटी त्यांच्यासमोर मांडल्या नव्हत्या. बिनशर्त बिनशर्त मी पाठिंबा दिला होता. आणि त्याच्यावरती उद्धव ठाकरे काय म्हणाले होते, बिनशर्त. मग बिनशर्त पाठिंबा दिला, त्यांची खिल्ली उडवण्याचा प्रयत्न केला. कारण उद्धव ठाकरे हे टोमणे बहादूर आहेत, टोमणे बहादूर, त्यांच्याकडून अपेक्षाच आपण करू शकत नाही, ते अशीच भाषा वापरणार. असो, तर राज ठाकरे यांनी बिनशर्त पाठिंबा दिला होता आणि त्याचा काही प्रमाणात महायुतीला फायदासुद्धा झालेला आहे. आता तो किती झाला, काय झाला, त्याचा आपल्याकडे काय मोजमाप नाही आहे, त्याची काय आपल्याकडे मोजपट्टी नाही आहे, त्यामुळे आपण ते सांगू शकत नाही आहे.
तरीसुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा ते मान्य केलं. ते म्हणाले आता नुकत्याच एका मुलाखतीमध्ये, ते एका पत्रकाराला मुलाखत देताना, एका वृत्तवाहिनी संस्थेला मुलाखत देताना ते म्हणाले की राज ठाकरे यांनी आम्हाला भारतीय जनता पार्टीला बिनशर्त पाठिंबा दिला होता, त्यांचे आभारी आहे मी आणि काही प्रमाणात त्याचा आम्हाला फायदाही झाला, असं त्यांनी ते मोठ्या मनाने स्वीकारलं आहे. आता त्यांचं ते मोठं मन आहे ते छोटं मन आहे हे राज ठाकरेंनी ओळखायला हवं. ते जर ते ओळखलं तर पुढची वाटचाल ते व्यवस्थित करू शकतात, व्यवस्थित निर्णय घेऊ शकतात आणि मग त्यांच्या पक्षाची जी पुढे येणारी जी वाताहत आहे ती थांबू शकते, असं माझं तरी मत आहे. आणि ते म्हणताना हे ज्यावेळी वक्तव्य केलं देवेंद्र फडणवीस यांनी मुलाखतीमध्ये, त्यावेळी त्यांनी आणखीन त्याला एक जोड दिली. ती म्हणजे काय, ते म्हणाले की दमदार प्रयत्न केला, दमदार प्रयत्न केला मनसेने आणि चांगल्या प्रकारे त्यांनी मतं मिळवलेली आहेत, त्यांचा कुठेतरी प्रभाव आहे, त्यांनी तो प्रभाव नाकारला नाही. <clears throat> लक्षात घ्या मित्रांनो, त्यांनी तो प्रभाव नाकारला नाही, हे त्यांचं मोठं मन आहे. दुसरी म महत्त्वाची गोष्ट, ते काय म्हणाले, येणाऱ्या महापालिका निवडणुकीमध्ये, महापालिकेच्या ज्या निवडणुका होणार आहेत त्यामध्ये जिथे जिथे मनसेची चं अस्तित्व असणार आहे, त्याची ताकद असणार आहे, तिथे तिथे आम्ही त्यांची सोबत घेण्याचा प्रयत्न करू, जर मनसेला त्याची मनसेची तयारी असेल तर, मनसेची मनाने तयारी असेल तर. आता ही मनसेची मनाने तयारी कोण दाखवू शकतो, तर राज ठाकरे. आता ते येणाऱ्या काळात आपल्याला दिसूनच येईल राज ठाकरे नक्की काय करतायत, कुठल्या दिशेला जात आहेत. आपला अहम, मी यापूर्वीच व्हिडिओ बनवला आहे, राज ठाकरेंनी आपला अहम बाजूला ठेवावा. तो अहम, अहंकार तो त्यांचा परत जागृत होतोय का, की त्यांच्यामध्ये संयम आहे, त्यांच्यामध्ये संयम आहे तो दिसून येईल. जो त्याने नागपूरच्या अधिवेशनमध्ये, नागपूर नाही नाशिकच्या अधिवेशनमध्ये म्हणजे कार्यकर्त्यांना संबोधन करताना त्या पक्षाचं अधिवेशन, त्या अधिवेशनामध्ये, आता तुम्ही म्हणाल विधानसभेचं अधिवेशन, अजून वेळ आहे त्याला, सरकारमध्ये स्थापन व्हायला, सरकारमध्ये येण्याची जी वेळ आहे, नाही तुम्ही काय कराल, लगेच संबोधन करायला राज ठाकरे गेले विधानसभेमध्ये. मी त्या विधानसभेची चर्चा नाही करत आहे, मी कसली चर्चा करतोय, तर राज ठाकरेंनी ह्याच निवडणुकीच्या पूर्वी त्यांनी एक जो मेळावा घेतला होता आपल्या कार्यकर्त्यांचा नाशिकमध्ये, त्यावेळी त्यांनी हे वक्तव्य केलं होतं. काय, तर संयम, पेशन्स. आणि तेच संयम आणि तेच पेशन्स ते ठेवतायत का, त्याची मी आठवण करून देतोय त्यांना.
आणि ते ठेवून जर उद्या सकाळी भाजपाने त्यांना एक हात पुढे केला, तो हात पुढे काय करू शकतो भाजप? देवेंद्र फडणवीस त्यांनी केलेल्या उपकाराचं असं म्हणायला हरकत नाही, उपकार नाही म्हणता येणार, त्यांनी केलेल्या मदतीचं जी परतफेड असेल ती त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये करू शकले नाही. त्याला कारण, सर्वस्वी कारण हे राज ठाकरे आहेत आणि त्यांनी मैत्रीपूर्ण लढत केलीच नाही. त्याचा मी उल्लेख केला आहे यापूर्वीच्या दोन व्हिडिओंमध्ये, परत परत तो उल्लेख करण्याचा आवश्यकता नाही आहे. पण आताही जर राज ठाकरेंनी त्यांनी जर एखादा प्रस्ताव त्यांच्यासमोर ठेवला, तो प्रस्ताव काय असू शकतो? तर पाठच्या दरवाज्यातून सरकारमध्ये स्थापन होणं, सरकारमध्ये सामील होणं. आता पाठचा दरवाजा कुठला आहे? तर विधान परिषदेचा. मित्रांनो लक्षात घ्या, जसं विधान परिषदेमध्ये पाठच्या दरवाज्यातून उद्धव ठाकरे आतमध्ये आलेत, सरकारमध्ये आलेत, कुठल्याही निवडणुकीला ते सामोरे गेले नव्हते. म्हणजे ही जी आता विधान सभेची निवडणूक झाली, अशा कुठल्याही विधानसभेच्या निवडणुकीला आजपर्यंत उद्धव ठाकरे सामोरे गेलेले नाही आहेत आणि निवडून आलेले नाही आहेत. पण सांगतात छाती फुगवून, ती दीड इंचाची छाती ती फुगवून सांगतायत की या निवडणुकीला सामोरे जा, या निवडणुकीला सामोरे जा. ते अडीच वर्ष सांगत होते, सामोरे गेल्यानंतर होई सपाट. मित्रांनो बघा, ती अडीच इंचाची छाती फुगवून फुगवून शेवटी काय झाली, ती बेडकाची छाती आहे, एवढं निदर्शनास आलं उद्धव ठाकरेंच्या. असो विधा उद्धव ठाकरे वर तो जो रस्ता आहे विधान परिषदेमधून येण्याचा आतमध्ये, त्या विधान परिषदेच्या मार्गातून एखादा आमदार निवडून येऊ शकतो मनसेचा. मित्रांनो मी का सांगतोय, तर जर त्या मार्गाने जर मनसे आली आतमध्ये, आता ह्याची मागणीसुद्धा त्यांनी करायला हवी. हा कमीपणा नसणार आहे. उद्या सकाळी जरी भारतीय जनता पार्टीने समोरून जरी त्यांना सांगितलं नसेल तर राज ठाकरेंनी स्वतःहून त्याची मागणी करायला हरकत नाही आहे, कारण त्या कुटुंबाचे ते प्रमुख आहेत. ते कुटुंब कुठलं, तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना. आणि त्या कुटुंबाचं मनधैर्य धैर्य मनधैर्य जर त्यांना उंचवायचं असेल, याच खच्ची झालेलं आहे, ते खच्ची झालेलं मनधैर्य उंचवायचं असेल तर राज ठाकरेने थोडासा मान खाली ठेवून वाकवून त्याला शरण जाणं म्हणता येणार नाही, त्यांना वाकून म्हणता येणार नाही, पण थोडंसं नम्र होऊन जर त्याची मागणी केली आणि लगोलग ती मागणी केल्याबरोबर माझ्या मते तरी देवेंद्र फडणवीस ती मागणी काय करतील, स्वीकारतील. कदाचित देवेंद्र फडणवीस स्वतःहून त्यांना सांगतील असंही मला वाटते. माहिती नाही मला आता कोण काय निर्णय घेईल. राज ठाकरे मागणी करतील की देवेंद्र फडणवीस त्यांची मागणी मागायच्या अगोदर पूर्ण करतील, तो येणाऱ्या काळात दिसून येईल. तरीसुद्धा मी राज ठाकरेंना एक नम्र विनंती करतोय, त्या तुमच्या कुटुंबाला जर स्थिर स्थावर करायचं असेल, त्याचा मनोधैर्य उंचवायचं असेल तर एकमेव मार्ग तुमच्याकडे आहे. त्या मार्गातून, त्या दरवाजातून, पाठच्या दरवाजातून जर तुम्ही ह्या सरकारमध्ये स्थापन झालात, सामील झालात तर एक गोष्ट काय होईल, तर तुमचं जे इंजिन आहे, ज्या इंजिन त्या निशाणीवरती तेव जेवढा तुमचा त्या गर्व आहे, तुम्ही म्हणत होतात ते इंजिन मी माझ्या मेहनतीने, माझ्या कष्टाने मिळवलेलं आहे, ते इंजिन हे निशाण हे मी माझ्या कष्टाने, माझ्या मेहनतीने मिळवलेलं आहे, असं तुम्ही एकनाथ शिंदेला काय केलं, निष्कून सांगितलं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. ज्यावेळी एकनाथ शिंदेनी आपल्या धनुष्यबाणावरच्या चिन्हावरती लढायला सांगितलं होतं बाळा नांदगावकरांना त्यावेळेला, मग त्या इंजिनाला वाचवणं तुमचं कर्तव्य आहे, त्या चिन्हाला वाचवणं तुमचं कर्तव्य आहे. तसं घडू शकते आणि ते तुमचं चिन्ह वाचू शकते. जेवढा मला हे कायदा कळतो, जेवढा मला हा नियम कळतो, जेवढा मी अभ्यास केला आहे या कायद्याचा, त्यानुसार मी बोलतो आहे. आता ज्या पलीकडे आणखीन काय असू शकेल मला माहिती नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? हा जो माझा प्रस्ताव आहे किंवा हे माझे मत आहे की मला असं वाटते, ते जर घडलं तर खरोखरच या सर्व गोष्टी मी ज्या काय म्हणालो आहे, मनसेच्या त्या निशाणीचं निशाणी फ्रीज होऊ शकत नाही, गोठवू गोठवली जाऊ शकत नाही, ती तशीच अबाधित राहील. आणि येणाऱ्या ज्या काय निवडणुका आहेत, मग महापालिकेच्या असो किंवा आणखीन कुठल्या असो, त्या निवडणुकीला सामोरे जाताना ते चिन्ह त्यांना वापरता येईल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? मी काय कायदे तज्ज्ञ नाही आहे किंवा कायदे पंडित नाही आहे, पण जेवढा मला कायद्याचा अभ्यास आहे त्या कायद्याच्या अभ्यासानुसार मी ही गोष्ट तुमच्यासमोर मांडतोय. तुम्हाला काय वाटते, तुमचं काय मत आहे ते आपण कमेंट बॉक्समध्ये मांडा, म्हणजे माझ्यापर्यंत पोचेल, म्हणजे मला कळेल की मी कुठे कमी पडतोय, कुठे चुकतोय किंवा बरोबर बोलतोय. बघा, शक्य होईल तर मी वास्तव तुमच्यासमोर ठेवलेलं आहे आणि त्या वास्तवाचा उलगडा केलेला आहे. ते वास्तव काय आहे तर राज ठाकरे हे मागच्या दरवाजातून सरकारमध्ये सामील होतील का, होतील का, होणार आहेत का, होऊ शकतात का?
येणारा काळ आपल्याला दाखवून देईल. येणाऱ्या काळात ही गोष्ट लक्षात येईल. दोन्ही बाजूनी याचा विचार केला मी, राज ठाकरे यांच्याकडून सुद्धा विचार केला आहे आणि देवेंद्र फडणवीस यांच्याकडून सुद्धा विचार केला आहे. दोघं एकमेकाला टाळी देतील का आणि टाळी द्यायला मागे पुढे संकोच राज ठाकरे करतील का? असे का का काका म्हणजे कावळा नव्हे आणि काका म्हणजे वडिलांचा भाऊ नव्हे. कारण होऊ शकते का प्रश्नचिन्ह. आता प्रश्नचिन्हाला उत्तर कोण देईल? ते देणारे म्हणजे एकमेव राज ठाकरे आहेत. हा जर व्हिडिओ माझा त्यांच्यापर्यंत पोचला तर माझ्या ह्या प्रश्नाला ते उत्तर देऊ शकतात, होऊ शकते का? आणि थोडंसं नम्र होणं म्हणजे वाकणं नव्हे, थोडंसं नम्र होणं म्हणजे वाकणं नव्हे, शरणागती पत्करणं नव्हे. त्या काळ वेळ परिस्थितीनुसार घेतलेला हा निर्णय आहे. छत्रपती शिवाजी महाराजसुद्धा नम्र झाले होते. कशासाठी? तर रयतेसाठी. रयतेसाठी, ते स्वतःच्या मतलबासाठी नव्हे. जसे उद्धव ठाकरे वाकले, झुकलेत, किती झुकलेत, आता ते सरपटत चालायला लागलेत, एवढे ते खाली झुकलेत. तसं नव्हे. तो बाणा राज ठाकरेंचा मला आवडतो, मला त्यांच्याबद्दल आदर आहे, प्रेम आहे, त्यामुळे कळकळीची विनंती आहे. आता ही माझी विनंती त्यांच्यापर्यंत पोचते का, किंवा हे त्यांच्या मनात चाललं असेल सुद्धा, देवेंद्र फडणवीस यांच्या मनात चाललं असेल सुद्धा, मला असं वाटते की त्याच दिशेने हे दोघं प्रवास करत असतील, असंही असेल. माझ्या बोलण्याची सुद्धा आवश्यकता नसेल तरीसुद्धा मी एक भाकीत वर्तवलेलं आहे, तरीसुद्धा हे मी भाकीत वर्तवलेलं आहे किंवा ही स्थिती वर्तवलेली आहे. जर तसं घडलं तर हे भाकीत असेल, नाही घडलं तर ही स्थिती आहे, ती परिस्थिती आहे, ती वेळ आहे आणि त्या परिस्थिती स्थिती त्या वेळेचा फायदा उचलणं हा राज ठाकरे यांचं कर्तव्य आहे. ते कर्तव्य कशासाठी आहे? तर त्या संघटनेसाठी, त्या महानर महा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांसाठी, नेत्यांसाठी, त्यांचं जे खच्चीकरण झालं आहे मनाचं ते उंचवण्यासाठी. असो मित्रांनो, मला जेवढं वाटते मी वास्तव तुमच्यासमोर ठेवलं आहे आणि त्याबद्दल माझे मतही मांडलेली आहेत, माझी इच्छाही प्रकट केलेली आहे. तुम्हाला काय वाटते मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.